नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आज.
नमस्ते, मी सुवर्ण धाडगे, अध्यक्ष, पारनेर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार गट. आज राज्याच्या एक महत्त्वाच्या नेत्या चित्राताई वाघ पारनेरच्या एका विषयावर बोलल्या. ताई, तुम्ही पारनेरच्या विषयावर बोलत असताना त्या पारनेरच्या विषयाचा अभ्यास केलाय का? ते पारनेरचं प्रकरण काय आहे नेमकं समजून घेतलंय का? आणि त्या प्रकरणामध्ये तुम्ही जे बोललात ते प्रकरण धादांतपणे नव्हे तर 100% खोटं आहे. आणि त्या प्रकरणावर ताई तुम्ही बोललात. महिलांचे प्रश्न सोडवत असताना, महिलांवर तुम्ही बोलत असताना, ज्या ज्या वेळेस तुम्ही महिलांचे प्रश्न मांडता, महिलांवर बोलता, ताई तुमचा कुठला आरोप कधी खरा निघला? ताई तुमचा एकही आरोप त्या ठिकाणी कुठेच खरा निघलेला नाही. मणिपूरमध्ये ज्यावेळेस महिलांची नग्न धिंड काढली जाते ताई, त्यावेळेस तुम्ही कुठे होतात? कुठल्या बिळात लपून बसला होतात? त्याचबरोबर पूजा चव्हाणवर ज्यावेळेस अन्याय झाला, अत्याचार झाला, त्यावेळेस चित्राताई तुम्ही कुठे होतात? न्याय मिळवून दिला का तुम्ही पूजा चव्हाणला? तर नाही न्याय मिळवून दिला. त्या प्रकरणात चार पैशाच्यासाठी तुम्ही कुठे विकला गेलात चित्राताई? हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य महिला भगिनीला पडतो. त्यानंतर पुढचं प्रकरण म्हणजे महिला कुस्तीपटूवर मध्यंतरी अन्याय झाला, अत्याचार झाला. चित्राताई किती बोललात तुम्ही त्या प्रकरणावर? तुमचं तर सरकार होतं, राज्यात सरकार होतं तुमचं, केंद्रात सरकार होतं, कुठे न्याय मिळवून दिला त्या महिला कुस्तीपटूला? अहो अशी किती प्रकरणं सांगू. त्या महबूबभाई शेख त्यांच्यावर तुम्ही आरोप केले होते. महाराष्ट्र राज्य युवकचे प्रदेश अध्यक्ष आहेत ते, त्यांच्यावर तुम्ही आरोप केला होता. ताई कुठे गेला तो आरोप? निघला आरोप खरा? अहो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं महबूब शेख निर्दोष आहेत. ताई कुठल्याही गोष्टीवर आरोप करताना तो जपून करा आणि खरा असेल तरच आरोप करायचा, खोटा आरोप अजिबात करायचा नाही. या ठिकाणी तुम्ही पारनेर तालुक्याचे भाग्यविधाते, नगर दक्षिणचे दमदार खासदार आदरणीय Nilesh Lanke साहेबांवर बोललात. ताई काय बोललात त्यांच्यावर? बोलत असताना तुम्ही भाषा काय वापरली? एकेरी भाषा बोलताय. एका लोकनियुक्त खासदाराला 6,22,144 मतांनी नगर दक्षिणच्या गोरगरीब जनतेने ज्या खासदाराला निवडून दिलाय त्या खासदार साहेबांवर तुम्ही एकेरी भाषेत बोलतात. ताई कुठे गेले तुमचे भाजपाचे संस्कार? ताई कुठल्याही गोष्ट बोलताना संस्कार असावे लागतात, विचार असावा लागतो. तो विचार, ते संस्कार आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी शिकवलेत, खासदार सौ सुप्रियाताईंनी शिकवलेत. तुम्ही सुप्रियाताईंवर बोलत असताना काय बोललात ताई? अहो ज्या सुप्रियाताई महाराष्ट्रातील महिला भगिनींवर ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल, अत्याचार होईल, त्या त्या प्रत्येक अन्यायामध्ये, अत्याचारामध्ये महिला भगिनींच्या बाजूने ठामपणे उभे राहणाऱ्या आमच्या सौ सुप्रियाताई आहेत. त्याचबरोबर कोरोनासारख्या महाभयंकर संकटामध्ये लोकनेत्याने केलेलं काम आठवा आणि मग त्यांच्यावर आरोप करताना तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे. ताई, तुम्ही ह्या ज्या सुपाऱ्या घेतात ना, तर माझी तुम्हाला एक विनंती आहे, ह्या सुपाऱ्या घ्यायचं बंद करा. तुमच्या सुपाऱ्यांनी कुठेच काही होत नाही किंवा कुठलाच आरोप सिद्ध होत नाही. तर माझी एक महिला या नात्याने तुम्हाला विनंती आहे का कुठल्याही प्रकरणावर आरोप करत असताना त्या आरोपाची सत्यता पहा आणि मगच बोला. धन्यवाद.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.